करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. भाजपनं अखेर सर्व जिल्हाध्यक्षांची नावं जाहीर केलेली आहेत. पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या सगळीकडच्या जिल्हाध्यक्षांच्या, ग्रामीण जिल्हाध्यक्षांची नावं भाजपनं जाहीर केलेली आहेत. त्यामुळं आता अनेकांना महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संधी मिळालेली आहे. कोल्हापूर पूर्व म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी राजवर्धन निंबाळकर आणि कोल्हापूर पश्चिम म्हणजे करवीर विभागासाठी नाथाजी पाटील यांची पुन्हा एकदा निवड करण्यात आलेली आहे. काही दिवसापूर्वीच महाधुरळा यूट्यूब चॅनेलवर याच दोघांची पुन्हा नियुक्ती होणार अशी बातमी देण्यात आली होती. राजवर्धन निंबाळकर आणि नाथाजी पाटील यांना भाजपनं संधी दिलेली आहे. त्यामुळं महाधुरळा यूट्यूब चॅनलची 59वी बातमी आता खरी ठरलेली आहे. सांगली शहर अध्यक्षपदी प्रकाश ढंग तर ग्रामीण अध्यक्षपदी सम्राट महाडिक यांना संधी देण्यात आलेली आहे. सातारा जिल्हाध्यक्षपदी अतुल भोसले यांची निवड झालेली आहे. कोल्हापूर महानगर अध्यक्ष म्हणून विजय जाधव हे सध्या काम पाहत आहेत. अजून महानगराचे नवीन निवडी झालेल्या नाहीत. पुन्हा एकदा विजय जाधव यांनाच संधी मिळण्याची शक्यता आहे. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं आज सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केलेल्या आहेत. कोल्हापुरात नाथाजी पाटील आणि राजवर्धन निंबाळकर यांना पुन्हा संधी मिळालेली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अलीकडेच या दोघांना पदं मिळाली होती, त्यामुळे त्यांची पदं कायम ठेवण्यात आलेली आहेत. आता विजय जाधव यांना पुन्हा एकदा महानगर अध्यक्षपद मिळण्याची शक्यता आहे. त्याची ही निवड काही दिवसातच जाहीर होण्याची चिन्ह आहेत. महाधुरळाची 59वी बातमी या निवडीने खरी ठरलेली आहे. काही दिवसापूर्वीच हेच होणार भाजपचे जिल्हाध्यक्ष अशी बातमी देण्यात आली होती. त्यानुसार राजवर्धन निंबाळकर आणि नाथाजी पाटील या दोघांची पुन्हा निवड झालेली आहे आणि महाधुरळाची बातमी खरे ठरलेली आहे. धन्यवाद.